हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. परत आज आहे एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिन. तर तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळचे वाजलेत आत्ता पाच दहा आणि पाच दहा झालेले आहेत. आम्ही सगळे रेडी झालोत आणि आम्ही निघालो आहोत कार्बेटच्या जंगल सफारीला. कारण मी तुम्हाला कालच बोलले होते की सकाळी आम्हाला लवकर जायचं, तर सकाळ झालेली आहे. सगळे आमचे आमची पाखरंसुद्धा तयार आहेत. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणखीन आता आम्ही निघालोय.
महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, मी ते सग सगळ्यांना मी शुभेच्छा दिलेल्या. आज महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आणखीन आम्ही निघालोय. तर आता अच्छा, सगळे इकडे चाललेत, मग आम्ही पण इकडेच चाललो आहे. पाच दहाला इथे असा मस्तपैकी आपल्याला प्रकाश म्हणजे उजेड दिसतोय, म्हणजे किती सुंदर ना. पाच दहा विचार करा, सकाळचे पाच दहा झालेत आणि तेव्हा एवढा सगळा उजेड आला इकडे. वातावरण किती सुंदर वाटतंय हे. शांत पद शांततेने जर तुम्ही ऐकलत ना, एकीकडे कोकिळा ओरडती आणि एकीकडे मोर ओर ओर ओरडतोय. आणि हा एक पक्षी आहे, मी त्याच्या जवळ नाही जात आहे. मी ते एका गार्डनमध्ये आमच्या आली आहे ना, तिथे हा छोटासा पक्षी आहे, तुम्हाला दिसतोय का? मी दाखवायचा प्रयत्न करते. हा इकडे आहे. हा मी जवळ गेले ना तर तो उडून जाईल, म्हणून मी त्याच्या जवळ नाही जात आहे. पण आवाज ऐकाल ना, किती शांतता आहे, सुंदर आवाज येतोय, सुंदर. बघ, मी तो गेला ना की तो उडतोय. हा बघ, हा दिसतोय का तुम्हाला लोकांना? इतका सुंदर आहे, पण तो उडून जाईल. मोर ओरडतात, मोर, मोर आणि लांडोर. शांतपणे ऐकायचे, फक्त शांत.
या इकडे बघायला वरती.
ऐकू येतंय?
गार्डन ते ते बघ, ते वरती येते बघ, दिसले का वर फोटो? वरून सगळं दिसतं ते. वरून म्हटलं गावसारखं वाटतं, सगळी शेती बिती सगळं दिसतं घरात. ही शेती आहे.
मी बोलली ना पक्षी उडून जाईल.
चल चला जाऊया खाली.
हे इथून स्टार्ट होतं वाटतं, ही बाउंड्री आहे.
चला जाऊया. हां.
हम्म, हम्म.
इथून पूर्ण जंगल चालू.
इथे छोटे छोटे माकड, छोटे छोटे माकड आलेत.
वरती वरती मटण.
<laughs> पिल्ल, त्यांची फॅमिली, भाऊ बहिणी आलेत खेळायला सकाळ सकाळी.
नाही नाही, हे काय इथेच आहे. नाही, शेती आहे सगळी. जंगल आहे पाठीमागे.
इथूनच आली ती जीप.
हा, पाठीमागून या बाजूला जंगल आहे बहुतेक.
हा, हे बघा ना, ही बाउंड्रीच आहे जंगलाची.
म्हणूनच इकडून माकड आले ना.
माकड तर दिसले आम्हाला.
हां, बरोबर.
ही बघा, ही अशी ना बाउंड्री आहे.
इथून बाहेर
हे जंगल आहे, ह्या जंगलात जायचं आपल्याला.
हा, इथूनच गेली ना ती. आता जीप आली ना ती अशीच आली.
हा, हे असेच राऊंड मारत असतील.
हा हा
हे काय रस्ता तिथं बनलेला आहे.
तो हाच लागला ती जंगल सगळी.
हा.
इथून बाहेर पडलो.
तुम्ही मॅप बघा ना तिकडे, मॅप मध्ये आपल्या ना एका कोपऱ्यात आहे, म्हणजे बाउंड्रीला आहे जंगलाच्या.
चला निघूया आता.
चला.
सकाळच्या किती वाजलेत? पाच वीसचा,
हम्म.
हम्म.
हे बघ, माकडं आली सगळी, माकडं इथे झाडाच्या माकडं बघ.
तेच ग्रुपच होता त्यांचा.
हो, चला जाऊया.
चला जाऊया, तो आला.
इथेच कोणी दिसतंय का?
हे लागलं डोक्याला सामान ना,
सकाळच्या पाच वीसचा हा व्ह्यू आहे. पाच वीस असे आठ वाजल्यासारखे वाटतात, आठ वाजल्यासारखे.
हे लागलं डोक्याला हे.
एवढं कुठे लागतंय, एवढी आपली हाईट नाहीये.
नाही नाही, ते खूप उंच आहे. फोटो काढायचे.
जे समोर जंगल दिसतंय हे माकडं बघा. हा, असं हे जंगल आहे. ह्या जंगलातच आपल्याला जायचं आहे, कारण सगळे प्राणी ना ह्या जंगलातूनच इकडे येतात. आणखी आता आपण जातोय, थोड्या वेळात आपण निघणार आहोत, पण सध्या तरी आपल्याला माकडं, त्यांची फॅमिली इथे आपल्याला जाताना दिसतेय. कोकिळा ओरडतीये बघा, हे बघा कसे खेळतायत. हे बघा भिंतीवरती छोटंसं बघा दिसतंय, छोटासा माकड बसलाय. हे फॅमिली त्यांची चालली आहे टुक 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 भिंतीवरून. हम्म. तर कोकिळेचा आवाज, आणखीन मोर सगळे ओरडतायत. हा आहे इथे डिनर हॉल, रेस्टॉरंट. काल अंधार होता म्हणून काय दाखवतं, म्हणजे बाहेरचं नाही सीन दाखवलं, पण इथे असं आहे. खूप छान आहे ना.
हम्म. चहा आणि पुरणाची पोळी.
चहा आणि पुरणपोळी.
आजचा मेनू सकाळचा नाश्ता, पुरणाची पोळी आणि चहा नयननी दिले.
Few moments later.
देवेंद्रला सांग ना काढायला.
तर आम्ही आमची टीम इकडे रेडी झाली आहे जंगल सफारीसाठी. ओके, आणि हे आमच्या मागे आहेत. हे हाय करा सगळ्यांनी पटापट.
एवढ चष्मा घाला की डोळा का. ओ माझ्याला टोपी दे ना माझी.
ओके, तर रेडी आहोत आम्ही.
हे बघ, जंगलातला वाघ,
हा.
काळा वाघ.
आले का सर? चलो.
Tourism Photo Zone. Myself Sheetal, I am your nature guide. Ma'am, jungle के कुछ रूल एंड रेगुलेशन है जो आप लोगों को फॉलो करने हैं. जैसे कि फर्स्टली आपके पास जो भी गार्बेज होगा वो आप अपने पास ही कैरी करेंगे. आपने बैग बैग लिया है बाहर से, वो अपने पास कैरी करेंगे आप लोग. कोई भी आपको एनिमल दिखता है वो आपका प्लस पॉइंट है. आसपास आपको जितने भी ट्रीज दिख रहे हैं, जितने भी पेड़ हैं, this is a Saurya tree, साल के पेड़. इनकी कहावत है अपने आप में कि इनकी लाइफ लॉन्ग जो है बहुत ही लंबी है. सौ साल पड़ा, सौ साल ये खड़ा और सौ साल गड़ा. अगर ये गिर रहा है तो भी सौ साल तक, पड़ गया तो भी सौ साल.
मैं कह रहा गाड़ी गाड़ी दे के गया कोई
इसको एक टाइप से आयरन, लोहा पेड़ भी कहा जाता है.
मोटरसाइकिल कौन सुभान?
जैसे और टाइप की लकड़ियाँ वुड्स होती हैं, उनको पानी लगने से वो ख़राब हो जाती है ना, ये पानी लगने से और मजबूत होती है.
हेलो, कौन बोल रही भाभी? मैं कह रहा गाड़ी दे के गया कौन, अम्मी भैया क्या?
ये जितनी भी आसपास की जितनी भी ट्रीज है, सौर्य ट्री.
अच्छा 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 अच्छा।
साल का पेड़ बोलेंगे।
वो ये कौन सी गाड़ी, लाल गाड़ी क्या?
जी जी.
वो अगर।
हेल्दी फॉरेस्ट का इंडिकेटर होने के साथ साथ ये जितने भी पेड़ पौधे गिरते हैं उनको डिकम्पोज कर देते हैं। इनमें छोटे छोटे इंसेक्ट होते हैं जो बड़े बड़े ये घर बना लेते हैं। इन्हें दीमक की टर्माइटल बोलते हैं, बॉम्बे या दीमक की टर्माइटल।
तर आमच्या गाईड मॅडम आम्हाला इथे गाईड्स करत होत्या. आणखीन इथे जे हळूवार मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते आहे, हे जे मी दाखवते झाडांजवळ जे वारूळ आहेत ना, हे वारूळ ना वाळवीचं आहे. हे झाडांना लागते आणि ते झाड पूर्ण खातं. आणि अशी बरीच सापाची वारुळं कशी असतात, मुंग्यांची वारुळं असतात ना, तसे हे जे दिसतंय ना इथे व्हिडिओमध्ये, हे तुम्हाला वाळवीचं वारूळ आहे इथे. आणि हे पण खूप झाडांना अशी बरीच मोठी मोठी वारुळं आहेत. नियमापैकी एक नियम, तुम्हाला इथे गाडीतून उतरायचा नाही आहे काही झालं तरी. आणखीन इथे अजिबात आवाज करायचा नाही आहे. खूप शांततेने तुम्हाला हा प्रवास करत हे जंगलचा आनंद घ्यायचा असतो, कारण इकडे बाकीचे जे आपली प्राणी आहेत ना, त्यांना काही तुमच्या आवाजाचा त्रास झाला नाही पाहिजे. तर हा एक मोठा रूल्स आहे जंगलचा.
पाणी पिऊन गेला तो.
असंच आम्ही जात असताना इथे आमच्या ड्रायव्हरने गाडी थांबवली आणि आम्हाला इथे वाघाच्या पायाचे ठसे आम्हाला इथे दिसले. म्हणजेच थोड्या वेळापूर्वी इथून वाघ गेला होता, पाणी पिण्यासाठी गेला होता असं त्यांचं म्हणणं आहे. आणखीन आम्ही परत पुढच्या दिशेने निघालो वाघाच्या शोधामध्ये. असंच आम्ही जात असताना एका दुसऱ्या जीपवाल्याने आम्हाला सांगितले की वाघ तिकडे न तळ्याच्या किनाऱ्याला बसलाय. आमच्या ड्रायव्हरने जी गाडी मारली आहे, आणखीन एवढ्या वेगात आम्ही आलो इकडे, बघतो ते इकडे पण एक पंचवीस तीस गाड्या लागल्या होत्या दोन्ही साईडनी. आणि इथे आम्हाला कळतं की पाच सेकंदापूर्वी वाघ इथून निघून गेला. आम्हाला वाटलं की तो थोडासा बाहेर येईल पुन्हा, म्हणून आम्ही तिथे वाट बघत बसलो, पण तो काही आलाच नाही आहे. मग आम्ही थोडा वेळ तिथे थांबून परत पुढच्या आमच्या दिशेनं आम्ही चाललो. पण यार इथे आम्ही डिसअपॉइंटेड झालो पाच सेकंदासाठी. फायनली आम्हाला एका तळ्याच्या जवळ आम्हाला हत्तीचा कळप इथे दिसला आणि बघायला मिळाला. हरणाचा कळपही होता, पण आमची गाडी पुढे येईपर्यंत ती बिचारे हरण इथून पळूनच गेले. समोर बघितलं ना तर ते निघून गेले होते. इथे मी तुम्हाला ती व्हिडिओ स्लो करून इथे हरिण दाखवायचा प्रयत्न करते. खूप असं म्हणजे थोडंसं ब्लर, कारण कॅमेरा हलत होता ऑफिसली. हे बघा इकडे हरणाचा कळप होता समोर, तर तो इथे बघायला मिळतोय. आणखीन प्राण्यांचं जर म्हणाल ना तर तुम्हाला आपण झूमध्ये किंवा बागेत बघणं प्रा प्राण्यांना आणखीन इथे ओपनमध्ये बघायला खूप वेगळी मजा असते, कारण ते प्राणी आपल्या जगात आपल्या विश्वात असतात आणि आपल्या ह्यानी हे बघा इथे हरण दिसते तुम्हाला छोटं चालताना, आपल्या विश्वास असतात, मजा करत असतात. जसं हे कळप आहे, याच्यामध्ये ना एक छोटा बेबी हत्ती होता, तो खूप मस्ती करत होता. लहान मुलं कशी आपली असतात तशी तो सगळ्यांच्या पायाखालून जात होता, त्यांच्या अंगावर पाणी उडवत होता. किती मस्ती करतोय बघा हा छोटासा बेबी हत्ती. आणखीन असं खेळून मिळून झाल्यावरती पाणी बिणी पिऊन ही लोकं आपल्या परतीला लागले आतमध्ये आपल्या जंगलामध्ये जाण्यासाठी. बरं, इथे तुम्हाला सांगू का, जाताना एक गोष्ट झाली, हत्तीना एक रागावला होता, जोरात ओरडला, मग सगळे घाबरले होते इकडे.
तुम गाड़ी सीधी रखो भैया, तुम गाड़ी आड़ी कर रखी तुमने.
तो पुढच्या रागवला, मागाशी नाही का ओरडत गेला तो.
ते शांत राहते, माणसं किती बोलतात.
नाही, ते लोक ह्या साईडला चालले.
ओके बाबा, इथे खूप धूळ उडते, धूळ इतकी उडते ना, कारण आपण जंगलमध्ये आहोत आणि हे जंगलच्या मध्ये हे कॅन्टीन आहे. आणखीन इथे माझ्या मागे म्हणजे ह्या साईडला तुम्हाला ह्या जंगलमध्ये राहण्याची सोयसुद्धा होऊ शकते, म्हणजे तुम्ही स्टे पण इथे करू शकता. तर अशा पद्धतीने आहे, सुरक्षित आहे. आणि आम्हाला आत्तापर्यंत आम्ही टायगर थोडा मिस केला आहे, आत्तापर्यंत टायगर निघून गेला होता, पण आम्हाला छान हत्तीचा कळप भेटला. ऐको बापरे. आणि ते बेबी हत्ती होता ना, बेबी हत्ती खूप मजा करत होता त्या पाण्यामध्ये. आणखीन हरिण होते, चार हरिण आम्हाला बघायला मिळाले, त्यांचासुद्धा कळप बघायला मिळाला. परत इकडे आम्हाला जंगली कोंबडा एक दिसला, तोही बघायला मिळाला. आणि आता इथे थोडंसं आम्ही पंधरा मिनिटाचा ब्रेक घेतला आहे, कारण कदाचित प्राणी कसे असतात ना, प्राणी पाणी पिण्यासाठी येतात आणि नंतर परत जातात आतमध्ये जंगलमध्ये. तर अजून आता इथे पंधरा मिनिटाचा आम्ही ब्रेक घेतो आहे आणि त्यानंतर मग परत आपण पुढच्या स सफारीला जायचं आहे.
हम्म. रानडुक्कर, रानडुक्कर.
इथे मध्ये आहेत, भरपूर आहेत. आणि रेट आहे ना.
पण याला शिंग दिसत नाही.
तर इथे आम्हाला एक रानटी डुक्कर असतात ना, त्यांची एक इथे फॅमिली दिसली आम्हाला.
शिंग नाही, ते पुढच्या मोसंबीने करतात. शिंगवाला वेगळं, ही जात वेगळी आहे.
ती इथे जात जाताना आम्ही थांबलो
आमच्या गावाला असं शिंगवाला
शिंगवाला असतं ते, एवढं शिंग असतं.
आणि ही फॅमिली बघितली.
अशी शिंग असते.
एक दोन तीन चार, तर चार त्यांचे मेंबर आहेत फॅमिलीचे.
काढून
जंगल म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी हे आलेच. तर इथे आम्ही ते खूप वेगळ्या प्रकारचे पक्षी पाहण्याचा प्रयत्न आणि कॅमेऱ्यात कॅच करण्याचा प्रयत्न करत होतो, पण आमचा कॅमेराच चालत नव्हता. त्याच्यामुळे मी त्या एवढं क्लोजमध्ये नाही घेऊ शकले, पण पक्षी खूप सुंदर होते. लांब शेपूटवाले असे पक्षी होते. माहीत नाही त्यांना काय म्हणतात, पण त्यांची शेपूट होती त्या पक्ष्यांना इकडे. बरं, आता मेन म्हणजे हा व्हिडिओ बघा. इथे आहे तो वाघ जो पाच सेकंदामुळे आम्हाला मिस झाला. ती जंगल सफारी संपलेली आहे, पण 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 बाकीचे प्राणी दिसले, पण टायगर आम्हाला दिसला नाही, कारण आमचा निघून गेला होता. तर ते झालेलं आहे. पण आपल्याला ज्यांनी सफारी केली आणि जी पूर्ण आपल्याला जंगलची माहिती दिली त्या ह्या आपल्या मॅडम आहेत, तर त्यांच्याशी आपण थोडं बोलूया. Hello Ma'am, आपका नाम?
Bye bye bye. Sheetal, myself Sheetal, I am your nature guide.
Okay, तो मॅमने आपल्याला खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली. आणि हे जे आपले आहेत, आपले गाडीचे ज्यांनी आपल्याला सारथ्य करून इकडे आणलेले आहेत, ते आपले ड्रायव्हर काका आहेत, दादा आहेत ते. आणखीन हे आपलं असं गेट सुंदर. तो आप क्या कहोगी?
मेरे को बहुत अच्छा लगा आप लोगों के साथ, आप बहुत अच्छे लोग हैं। एंड बाकी आप जब भी आएंगे नेक्स्ट आपको टाइगर साइटिंग करवाएंगे। Okay, thank you.
Okay, और इन्होंने इनवाइट किया हमको कि आप ना इधर आके रहिए, तो आपको जब भी चाहे आपको आवाज़ भी सुनने को मिलेगी और देखने को भी मिलेगा.
Movement का पता चलेगा आपको जी।
Yes, thank you very much Sheetal ma'am.
Okay okay, <laughs> thank you ma'am.
अशी आमची जंगल सफारी फिरून संपलेली आहे आणि आम्ही जंगलाच्या बाहेर पडलो. तर अशा पडताना आमच्या ह्या गाड्या लाईनीत होत्या. आणखीन इथे मजा वाटली पण यार, एक वेगळं थ्रिल. आणि हे आमचे देवेंद्र भाऊ सगळ्यांची मजा घेत असतात, सगळ्यांना हसवत असतात, चिडवत असतात.
आणि उसका जूस पीत असताना ऊसाचा ज्यूस जो है इनके होठों पे लग गया आणि ऊस का जूस पीता है का लस्सी पीता है ते समजत नाही भाई.
असं एकमेव आमचं हे कॅरेक्टर आहे, हास्यास्पदवालं कॅरेक्टर आहे, सगळ्यांना आनंदी ठेवणारं.
और ऐसा जीभ से ऐसा ऐसा पूरा जीभ पूरा जीभ ऐसा घुमा के, मतलब ऐसा ये देखो उसका जूस और होठों पे ऐसा लस्सी.
ओके, तर असं इथे ऊसाचा रससाठी आम्ही इथे थांबलो. आणखीन या उन्हामध्ये, कारण ऊन आलेलं आता, हा ऊसाचा रसाचा आनंद घेतोय, सगळेच घेतात. तर आम्ही आता जामेट सॉरी कार्बेट जिम कार्बेटचं जे जंगल होतं, जंगल सफारी करून आम्ही घरी पोचलो आहे. आणखीन आता फ्रेश होतो, कारण पूर्ण धूळ उडाली आहे पूर्ण चेहऱ्यावर, अंगावरती, केसावरती. तर आता आम्ही पटापट फ्रेश होते. आणखीन आम्ही आत येताना जिथे आम्ही राहिलो आहे, आम्ही थांबलो आहे, त्या आमच्या फा त्या फार्म हाऊसच्या मागे, रेस्टॉरंटच्या मागेच गेटवरच एक छोटा कोल्हा होता, छोटा कोल्हा होता. आणखीन मी सांगते, लांबून मला दिसला तर ते मी बोलत, हे लोकं बोलतात नाही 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 जंगली कुत्रा आहे. <laughs> तर जंगली कुत्रा पण जवळ गेल्यावरती तो खरंच छोटासा कोल्हा होता, लोंबडी म्हणू शकतो आपण त्याला. आणखीन लोंबडी होती. आवाज ऐकला, ती बिचारी पळूनच गेली. ना व्हिडिओ काढायला मिळाला तिचा, ना तिचा फोटो काढायला मिळाला. ती बिचारी घाबरून पळून गेली. तर ठीक आहे. आणखीन आमच्यातले काही जण, म्हणजे एक गाडी होती, आमच्या चार गाड्या होत्या, तर एक गाडीला आमच्या छोटासा पाच सेकंद एक टायगर बघायला मिळाला, पाच सेकंद. बाकीच्या गाड्यांना टायगर नाही, पण बाकीच्या आम्हाला बऱ्याच जणांना बाग काही काही गोष्टी दुसऱ्या बघायला मिळाल्या. टायगरची व्हिडिओ मिळाले मला, मग मी ती टाकेन, कारण एका गाडीने आमच्या त्या टायगरचा व्हिडिओ काढलेली आहे, तर ती मिळेल आपल्याला बघायला, पण आम्हाला बघायला नाही मिळाला. पण हो, हत्ती, डुक्कर, परत हरिण, सांबर सांबर पण आम्हाला पहिल्यांदा सांबर मिळाला बघायला, पण सांबरचा व्हिडिओ खूप लांब होता. परत बरं नीलगाय, हां एक मिनिट, येता येता बाहेर आल्या होती नीलगाय म्हणून गाय असतात, त्या दोन गायी होत्या, तर त्यासुद्धा बघायला मिळाल्या, पण त्या पण खूप लांब होत्या. त्या व्हिडिओमध्ये आपण कॅप्चर करत नाही आहे, कारण एवढा आपला क्वालिटीचा कॅमेरा नाही आहे. तर नीलगाय पण आम्हाला बघायला मिळाली. तर ठीक आहे, छान प्रकारे आमची सफारी झालेली आहे आणि आता आम्ही फ्रेश होतो आहे आणि बघूया पुढे काय काय आहे.